नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत डायबिटीज पेशंट, त्याचबरोबर वेट लॉस जर करत असाल तर त्याच्यासाठी ग्लुटन फ्री असा ज्वारीच्या पिठाचे आप्पे. आतून जितके खुसखुशीत तितके चवीला अगदी मस्त चविष्ट लागतात, म्हणून परफेक्ट रेसिपी आहे आणि पूर्णपणे पाहिजे तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे एक वाटी घ्यायचे ज्वारीचं पीठ, त्यात घालायचे दोन मोठे चमचे रवा घालायचे, एक चमचा तीळ टाकायचे, जराशी टाकायच्यामध्ये हळद आणि दही मात्र अगदी टाकायचे त्यात दोन अगदी फ्रेश दही, आणि ते चम टाकल्यानंतर छोटासा कांदा एक बारीक चिरून टाका. इथे मी मटार आणि त्याचबरोबर मक्याचे दाणे थोडेसे मीठ घालून वाफून घेतले होते, तेही टाकायचे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि नंतर आपण टाकणार आहोत कोथिंबीर. आता या ठिकाणी ना हिरवी मिरची, लाल तिखट सगळं तुम्ही घालू शकता. मी इथे हिरवी मिरची आणि आलं अगदी वाटून घातलं होतं, तर तो तो जरा व्हिडिओ स्किप झाला आहे तर माफ करा. तुम्ही ते गरम मसालासुद्धा तुम्हाला जर आवडत असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. आता त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून ह्याच्या आपण हे सगळं मिश्रण अगोदर मिक्स करायचे. काय होतं, आपण जेव्हा जास्त प्रमाणात पाणी टाकतो ना तेव्हा हे मिश्रण पातळ होतं आणि पातळ झालं की पटकन आपले आप आप्पे व्यवस्थित होणार सुद्धा नाही, म्हणून जरा जरासं पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मिक्स झाल्यानंतर ह्याला आपल्याला अगोदर दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवावंच लागेल, कारण ह्याच्यामध्ये आपण टाकलं आहे रवा, तो रवा छान असा फुलून येणार आहे, म्हणून ह्याला आता हे सगळं मिश्रण रेडी झालं आहे तर झाकून याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटणी बनवूया, अगदी साधी सोपी आहे. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे कोथिंबीर, त्याचबरोबर कोथिंबीरचे देठ नक्की टाका, अगदी ते कोवळे असे, चव मस्त लागते चटणीला. लसणाच्या पाकळ्या दोन तीन टाकायच्या, त्यात आल्या त्याचबरोबर जरासं जिरं, आल्याचा तुकडा टाकायचा, हिरवी मिरची तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं. इथे भाजकी चण्याची डाळ टाकली, भाजलेले शेंगदाणे असेल तरी चालेल, त्याचबरोबर जराशी साखर, साखरेने चटणीला कधीही चव येते. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि त्याचबरोबर लिंबू पिळायचे, अर्धा असा लिंबू पिळा आणि पिळल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बर्फाचे तुकडे टाकायचे. आणि बर्फाचे तुकडे टाकल्यानंतर मी इथे पुदिना टाकायला विसरले होते, नसेल तर काही हरकत नाही, पण थोडासा होता म्हणून टाकला. आणि आपण चटणी वाटून घ्यायची. चटणी बघा मस्त अशी वाटली गेली, रंगही सुरेख आले कारण आपण बर्फाचे तुकडे टाकले. याला तुम्ही फोडणी देऊ शकता आणि नाही दिली तरीसुद्धा चालेल. आता ही चटणी रेडी झाली. आता इथे पहा आपलं जे पीठ आहे ना अगदी छान झालेलं आहे, त्याला आपण फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये तेल गरम केलं, त्यात राई टाकायची आणि त्याचबरोबर कढीपत्ता बारीक चिरून टाकलाय मी, इथे मोठे तुकडे टाकलेले नाही, अगदी बारीक बारीक चिरून टाकायचे. जरासा हिंग टाका म्हणजे कढीपत्ताही त्यात खाल्ला जाईल आप्याबरोबर. सगळं मिश्रण आपण यात टाकायचं, थोडंसं अगोदर याला मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जा आणखीन प्रमाणात आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. आता हा चमच्याने आपल्याला काही घालता येणार नाही आप्पे, म्हणून मी इथे दुसरी आपण चमचा घेतला आहे मोठासा.
आता याच्यामध्ये बघा ते आपलं फुगल्यामुळे रवा चांगला जड थोडासा घट्ट झाला आहे. त्यातनं घालायचं आपण बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि पुन्हा हे मिश्रण अगदी चांगलं मिक्स करायचं आहे आणि पटकन आप्पे बनवायला सुरुवात करूया. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल थोडंसं गरम करायला घालायचं. अगदी अर्धा अर्धा छोटा छोटा चमचा टाका. तेल गरम होताच आपण हे जे आप्याचं मिश्रण आहे अगदी अशा पद्धतीने एक एक छोटीशी पळी घेतली ती त्याच्यानेच घालायचं. घातल्यानंतर आपण त्याला अगदी झाकून ठेवायचं अगदी दोन तीन सेकंड किंवा दोन तीन मिनिटासाठी. अशा पद्धतीने जितकं तुम्ही पाहायचं अगोदर असं एकदा काढून नंतर इथे आपण ब्रशने अशा पद्धतीने तेल थोडंसं लावायचं पटकन आणि नंतर याला आपण उलट करून घ्यायचं. उलट करताना कधी कधी असं तुम्हाला बरोबर होत नसेल तर जरासं चमच्याने केल्यानंतर त्याला हाताने तुम्ही असं उलट करू शकता. अगदी व्यवस्थित आपले आप्पे सगळे आतमधून एका बाजूने झाले म्हणजे दुसऱ्या बाजूने लगेच पटकन होतील, जास्त काही वेळ लागत नाही. हे आप्पे आहेत ना जेमतेम आपल्याला पाच मिनिटांमध्ये आपले अगदी मंद आचेवर छान होतात बघा. अगदी छान दोन्ही बाजूने आपले आप्पे मस्त अगदी झालेले आहेत. अगदी अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल की ते दोन्ही बाजूने अगदी रंगही सुरेख आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित भाजले गेले, कुठेही कच्चे राहत नाही आणि कुठेही जास्त भाजलेत कुठे कच्चे राहिले असं काहीही झालेलं आहे. आता हे सगळे आप्पे आपण काढून घेतलेले आहेत. काढून घेतल्यानंतर आपण चटणीबरोबर, जर चटणी केलेली नसेल ना तर तुम्ही चहाबरोबर नुसतं सॉस वगैरे सुद्धा खाऊ शकता किंवा चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. सकाळ संध्याकाळसाठी हा नाश्ता म्हणून अगदी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आता इथे आपण आप्पे चटणी आणि सॉसबरोबर मी काढून घेतलेलेच आहेत बघा. काढल्यानंतर तुम्हाला हे एखाद आप्पा तुम्हाला तोडूनही दाखवते. अशा प्रकारचे आप्पे बनवायला साधी सोपी रेसिपी अगदी झटपट बनते, काही वेळ लागत नाही. तोडताच बघा अगदी व्यवस्थित खुसखुशीतपणामुळे ते अगदी तुटली जाते. तर नक्की करून पाहिजे. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरायचं नाही, कारण मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे शॉर्ट व्हिडिओ देते. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.